Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
अखेर घुलेवाडी येथील आदिवासी मुलांनी तीन दिवसानंतर आपलं उपोषण सोडलंय. प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी लेखी निवेदन देऊन सर्व मागण्या मान्य केल्यात. संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील आदिवासी शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी सोळा ऑक्टोबरपासून उपोषणाला सुरुवात केली होती. अखेर तीन दिवस चाललेल्या उपोषणाचा समारोप अठरा ऑक्टोबरला झालाय. या आंदोलनादरम्यान आदिवासी मुलांनी अन्नत्याग करून आपली भूमिका ठामपणे मांडली होती. शेवटी शिवसेना उपजिल्हाप्रमुख मारुती मेंगाळ यांच्या उपस्थितीमध्ये आणि अपर आयुक्त आदिवासी विकास नाशिक दिनकर पावरा यांच्या लेखी आश्वासनानंतर प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी विद्यार्थ्यांना लेखी पत्र प्रदान केलंय. प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांच्या हातून पाणी पिऊन विद्यार्थ्यांनी आपलं उपोषण मागे आपलं उपोषण थांबवलंय. तर मारुती मेंगाळ यांनी आदिवासी मुलांसोबत जेवण केलं.
आम्ही सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अन्नत्याग आंदोलन पुकारलेलं होतं. आमच्या अशा विविध मागण्या होत्या की त्या मागण्या मान्य होत नव्हत्या, त्यासाठी आम्हाला अन्नत्याग आंदोलन करावं लागलं. तर त्याच्यातल्या प्रमुख मागण्या अशा होत्या की आमचा एक समाज बांधव तिकडून एक ऍडमिशनसाठी इथे येतो की शिक्षणासाठी इथपर्यंत येतो, त्याला इथं कोणत्याही प्रकारचं शिक्षण मिळत नसल्या, काही ऍडमिशन मिळत नसते. टक्केवारीवरती इथं ऍडमिशन होत असतात. विद्यार्थ्यांना टक्केवारी प्रत्येक विद्यार्थ्याला इतकी हाय क्वालिटीचे टक्के नसल्यामुळं त्यांना ते टक्के नसल्यामुळे त्यांना रिटर्न गावी जावं लागतं. त्यामुळे त्यांना इथं ऍडमिशन मिळावं यासाठी आज आम्ही समाज बांधवांनी किंवा आम्ही विद्यार्थ्यांनी एक आंदोलन पुकारलेलं होतं. तीन दिवस झाले आज आंदोलनाची दखल घेतलेली नव्हती. पण आम्हाला ज्या मागण्या होत्या, बेसिक आमच्या ज्या मागण्या आहेत, विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये लायब्ररी मिळाली पाहिजे, विद्यार्थ्यांना इथं खेळाचं साहित्य मिळालं पाहिजे, ग्राउंड मिळालं पाहिजे, किंवा विद्यार्थ्यांना इथं वसतिगृहात किंवा मुलींचं इथं वसतिगृह आहे त्या वसतिगृहामध्ये दोन एक दोन वसतिगृह ते एकत्रच केलेले आहेत, ते वेगवेगळे करावे आणि त्याची क्षमता अडीचशे अडीचशे अशी वाढ करावी. आणि विद्यार्थ्यांची पण सेम तीच मागणी होती. ते आज अपर आयुक्त साहेब येऊन आम्हाला त्या मागण्या मान्य करून गेलेल्या आहेत. त्यामुळं आज आम्ही इथं जे आमचे समाज बांधव जे आलेले होते आमच्यासोबत, त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा मॅडमचं ते आंदोलन आम्हाला मागे घेत आहोत आम्ही या पत्रानुसार त्यांच्या. आम्हाला अकोले तालुक्याचे माननीय डॉक्टर आमदार किरणजी लहामटे साहेब आलेले होते, संगमनेर विधानसभेचे माननीय आमदार खताळ साहेब आलेले होते, त्याचप्रमाणे माननीय लकीभाऊ जाधव पण आलेले होते.
दोन दिवसापासून आम्हाला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेले मान्य ज्ञानेश्वर भाऊ लेंडे पण आहेत, तसेच मारुती मेंगळ साहेब पण आलेले आहेत आणि निर्मळ साहेब पण आम्हाला सोमनाथ भाऊ निर्मळ तिथून आम्हाला ते सपोर्ट करण्यासाठी इथपर्यंत आले, त्यांचे सर्वांचे आभार मानतो आम्ही. त्याचप्रमाणे डॉक्टर जयश्री थोरात पण आम्हाला इथं आलेल्या आणि अजय दादा पटांगरे पण इथं आलेले, त्यांनी पण आम्हाला मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांना सपोर्ट केल्याबद्दल त्यांचा पण धन्यवाद.
दोन महिन्याचा अवधी दिलाय. दोन महिन्याच्या अवधीनंतर जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आज हे आंदोलन गेटच्या आत आहे, उद्या गेटच्या बाहेर राहील आणि ते पण याच्यापेक्षा जास्त तीव्र ताकदीमध्ये. तर याची पण या प्रकल्प अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातली जे काही आमच्या आदिवासी मुलांचं वसतिगृह आहे, त्या वसतिगृहातील काही प्रश्नांसंदर्भात दोन तीन दिवसापासून या वसतिगृहामध्ये शिकत असलेल्या मुलांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. तब्बल मला वाटतं आज तिसरा दिवस आहे की ह्या मुलांनी अन्नत्याग सोडलं होतं. अनेकदा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मध्यस्थी केली, परंतु ही सगळी मुलं त्यांच्या मागणीवर आड होती. आपला प्रश्न लावून धरला होता आणि आमच्यासारख्या आदिवासी समाजामध्ये जी लोक काम करतात आमच्यासाठी एक अभिमानाची बाब हीच होती की आपल्या मुलांनी एक आंदोलन पुकारलंय, ती त्यांच्या प्रश्नावर अडून आहे आणि आदिवासी समाजाची एक ओळख आहे. एक तर आम्ही मागत नाही, पण मागितल्या मागितल्यानंतर ते घेतल्याशिवाय आम्ही हटत नाही, याचं प्रतिबिंब आज या ठिकाणी उमटताना या ठिकाणी बघायला मिळालं. आज या मुलांचा विजय झालाय, त्यांनी त्यांच्या मागण्या खेचून आणलेल्या आहे. अधिकारी इथे येऊन ते जे काही त्यांना आश्वासन दिलेलं आहे त्या अनुषंगाने त्यांनी हे आंदोलन मागे घेतलंय. दोन महिन्यामध्ये हे प्रश्न जर सुटले नाही तर ही मुलं एका बाजूला आंदोलन करतच होती, ती भविष्यात देखील करतील. परंतु आदिवासी समाजामधले आमचे जे काही निवडक लोक आहे, मी असेल, लकीभाऊ असेल, सोमनाथ निर्मळ असेल, ज्ञानेश्वर असेल, पोपट असेल, बाकी आजी माजी आमदार ज्यांनी ज्यांनी आदिवासी म्हणून या मुलांना मदत केली, हे सगळे लोकप्रतिनिधी या मुलांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहतील आणि त्यांना न्याय मिळवून देतील. खरं तर या देशाचा मूळ निवासी हा एक आदिवासी समाज आहे आणि आदिवासी समाजाला जर या छोट्या छोट्या प्रश्नांसाठी जर समजा इतका संघर्ष करायला लागत असेल तर ही गोष्ट आम्ही कधी सहन करणार नाही. आमचे मुलं जे काही आमच्या हक्काचं मागताय ते जर त्यांना कोणी देत नसेल तर ते घेऊन देणं, त्यांना मिळवून देणं ही आमची सगळ्यांची प्राथमिकता आहे, आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. म्हणून आज हा पहिला विजय या मुलांनी या ठिकाणी खेचून आणला, तो मिळवला, त्यांच्या मागण्या त्यांच्या दृष्टीने मान्य झालेला आहे. नाशिकमध्ये जे काही आमच्या आदिवासी बांधवांचे आंदोलन सुरू आहे, वर्ग तीन आणि वर्ग चार यांचं देखील सुद्धा विजय आदिवासी बांधवांचा होईल. जसं संगमनेरमध्ये या मुलांनी विजय खेचून आणला, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या, तसंच नाशिकमध्ये जे काही आंदोलन चालू आहे ते देखील आदिवासी बांधवांचा विजय ते मिळवतील, हा एक आशावाद या निमित्तानं मला या ठिकाणी वाटतोय.
आम्ही विद्यार्थी प्रतिनिधी सर्व विद्यार्थ्यांच्या परवानगीने ज्या मागण्या आपल्याला अपर आयुक्त अपर आयुक्त साहेबांनी ज्या लिहून दिल्या त्या मागण्यांच्या आधारावर आपण या मॅडमच्या आतून आपण स्वीकार करतोय आणि आपलं आंदोलन थांबेल.
यावेळी लकी भाऊ जाधव, मारुती मेंगाळ, ज्ञानेश्वर लेंडे, सिकंदर पोपेरे यांसह अनेकांची हजेरी होती. गोरक्षनाथ मदने, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.